हॅलो, नमस्कार. मी साक्षी, साक्षी aariwork या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज नेटच्या ब्लाऊजसाठी मोबाईलवरून नाव बनवायला शिकवणार आहे. तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण प्ले स्टोअर ओपन करून पिक्सल ॲप हा ॲप इन्स्टॉल करू. मी इथे इन्स्टॉल केल्यामुळे ओपन झालेले आहे. ॲप ओपन झाल्यावर आपण इथे ओकेवर क्लिक करूया. 3 डॉटवर क्लिक करून इमेज साईजवर क्लिक करा. स्क्वेअरवर क्लिक करू. ओके क्लिक करू. खाली डबल स्क्वेअरला क्लिक करा. कलरवर क्लिक करून व्हाईट कलरला क्लिक करा. इथे आपण टेक्स्टवर क्लिक करू. पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करू. हे न्यू टेक्स्ट डिलीट करू. मी माझं नाव टाईप करते, तुम्ही तुमचे नाव टाईप करू शकता. ओके दाबा. खाली एवर क्लिक करा. डबल टी साईजवर क्लिक करा. आपण इथे साईज मोठी करूया. बी स्टाईलवर क्लिक करून आपण बोल्ड करूया. शेअरवर क्लिक करून सेव्ह टू गॅलरी करू. आता ही इमेज आपल्या गॅलरीत सेव्ह झाली. आता आपण पेपर कॉपी ॲप ओपन करूया.
ओकेवर क्लिक करू. रोटेट केल्यावर तुम्हाला जेवढी साईज लागते तेवढी करू शकता. लॉकचं बटन दाबून तुम्हाला जिथे नाव काढायचे तिथे काढू शकता. Thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.